बाबा म्हणतात, सच्चिदानंद बाबा साचा राशी प्रसाद ज्ञानदेवाचा. बाबाजी महाराज पंडितजी ज्ञानेश्वर कन्या गुलाबरावजी महाराज आहेत ना, माऊलींचा अवतार मानला जातो, त्यांचे शिष्य म्हणतात, ऐशी कृपेची सावली माझी ज्ञानराज माऊली. सगळ्या संतांच्या अभंगामध्ये कुठं कोण ऐकायला कृष्णा महाराज भांड आपले इथले, ज्यांनी ते अग्निसमाधी घेतली, आता त्यांचे खूप वैभव सांगितलं जातं. कृष्णा म्हणे माझे माऊली करावी सावली कृपावती. आता सगळा सारातला एक छोटासा अभंग आहे नामदेव महाराजांच्या चिरंजीवाचा, नामयाचा नारा. ते काय म्हणतात? ज्ञानदेव म्हणता माया गेली समूळ विलया. नुसतं तुम्हाला मायाचं भीती वाटते ना, तर ज्ञानदेव म्हणता माया मूळ गेली विलया. नुसतं माऊलीचं नाव घेतलं तर पळून जाते माया. कशी काय पळून जाते? शक्य आहे? हो, पळून जाते, 100% पळून जाते. कारण मायेचा मालक ज्ञानोबा आहे. सोमायेचे आडवस्त्र लावून एकला खेळवी सूत्र, माहेरी नटीचं छायाचित्र 84 लक्ष, 84 लक्षाची निर्मिती करून तिथे चालतात. करील तो काय नव्हे महाराज, एवढी मोठी ताकद त्यांच्यामध्ये आहे. समर्थ रामदासांनी ज्ञानोबरायावर आरती केली आहे. काही लोकांना, फार कमी लोकांना माहिती आहे. काय म्हणतात ते? जय देव जय देव जय ज्ञानदेवा, मंगलारती करतो देव स्वरूपी ठाया. कोणी म्हणलं? समर्थ रामदासांनी पण ज्ञानोबारायांचं कौतुक केलं. अशा प्रकारची ज्ञानेश्वरी, अशा प्रकारचं माऊलींचं लिखाण आहे. माऊलीच का म्हटलं जातं, माऊलीवरच का प्रेम करावं, त्याचं एक छोटंसं उदाहरण माझ्या कल्पनेतून निर्माण केलेलं मी तुम्हाला सांगतो आणि आपल्या कथेला, माऊलीच्या चरित्राला पूर्ण विराम देतो. माऊली का म्हटलं जातं? माऊली माऊली कशाची माऊली? ही जगाची माऊली, आपली ज्ञानेश्वर माऊली. माऊली माऊली दयेचे सागर, केले उपकार जगावर, ज्ञानराज माझी तुझ्यांची माऊली. बरोबर आहे. सगळ्यांनी माऊली माऊली म्हटलं, ज्ञानोबरायापासून माऊली शब्द तयार झाला. त्याचं कारण असं आहे, कारण माऊली ही सर्वांगानं अंगी ऐसे बळ रेडा बोली एवढंच नव्हे, त्यांचं बळ, त्यांच्या शरीरातले अवयव सगळे जे आहेत ना, त्यांची कृपादृष्टीचे आहेत, कशातच वाईट बघत नाहीत ते. जो जे माणसे बाबा म्हणतात, कशातच वाईट बघत नाहीत. गंमत म्हणून सांगतो तुम्हाला, कावळ्याला कावळा म्हणत नाहीत ते, काऊ म्हणतात. कावळा म्हणतात, कावळा सुद्धा म्हणत नाहीत ते.
पैल तो गे काऊ कोकता है, पैल तो गे काऊ कोकता है, शकून गे माये सांगता है, पैल तो गे काऊ कोकता है, उड उड रे काऊ तुझे सोन्याने वडवीन पाहू, पाहुणे पंढरी रावो घरा येती, पैल तो गे काऊ कोकता है, पैल तो गे काऊ कोकता है, पैल तो गे काऊ कोरता है.
आपण म्हणतो पोटात कावळे कावकाव करू लागले, काव काव, कावळा काळा असतो बघा, निषिद्ध समजल्यासारखं पाहतो आपण कावळ्याकडे. माऊली काय म्हणाले? उड रे उड रे काऊ तुझे सोन्याने मडवी, तुझे पाया सोन्याने मडवी म्हणतात, मला संदेश आणून दे म्हणतात पांडुरंगाचा. म्हणजे एवढी मान केला त्यांना, कावळा सुद्धा शब्द नाही वापरला माऊलीने. अहो वेश्याला वेश्या म्हणत नाहीत माऊली. आयो म्हणजे सौभाग्यवती. ऐसा खंड भजन करी उभा नोहे क्षणभरी, अवघे गाव द्वारी आयो जैसे. गावाची सौभाग्यवती अर्थ तोच होतो, पण वेश्या शब्द वापरत नाहीत, आयो म्हणतात. कुत्र्याला कुत्रं म्हणत नाहीत, कुत्रं. या ग्रामसिंहाच्या ठाई मिळणी ठावो ठाव नाही, तैसा स्त्रीविषयी काही विचारिना. ग्रामसिंह गावाचा सिंह, जंगलातला सिंह तो आणि गावातला सिंह कुत्र. आपण कुत्र म्हणतो, हाड म्हणतो, माऊली हाड म्हणत नाहीत, कुत्र म्हणतात. गावातला सिंह म्हणतात ते. हे माऊलींचे शब्द आहेत. गाढवाला गाढव म्हणत नाहीत, गाढविणीला गाढवीन म्हणत नाहीत. खरी टेकून दी तोणी लातोनी फोडी नाकाडे, तरी मागवताना काढे खरू जेवी. खरू म्हणजे गाढव, खरी म्हणजे गाढवीन. अहो ते तर सोडा, भुंग्याला भुंगा म्हणत नाहीत. रुनु झुनु रुनु झुनु रे.
रुनु झुनु रुनु झुनु रे भ्रमरा, साठी तू अवगुण रे भ्रमरा. रुनु झुनु रुनु झुनु रे भ्रमरा, साठी तू अवगुण रे भ्रमरा. रुनु झुनु रुनु झुनु रे भ्रमरा, साठी तू अवगुण रे भ्रमरा. रुनु झुनु रुनु झुनु रुनु झुनु रुनु झुनु रुनु झुनु रे भ्रमरा, सांडे तू अवगुण रे भ्रमरा. रुनु झुनु रुनु झुनु रे भ्रमरा, सांडी तू अवगुण रे, सांडी तू अवगुण रे भ्रमरा.
अशा प्रकारचं माऊलीचं चरित्र प्रयत्न केला सांगण्याचा. पहिल्यांदा सांगितलं बरं का माऊली चरित्र. आज माझ्या अगोदर कुठेच एवढं चरित्र सांगितलं नाही, पहिल्यांदा सांगितलं. 4 दिवस झाला तयारी करावं करावं म्हणलं, पण काल 3 कीर्तन आले, परवा कीर्तन आले, सकाळचे 2 काल्याचे कीर्तन, दुपारचं कीर्तन त्यांनी 2 ते 4 ठेवलं, पण माझंच कीर्तन पाहिजे. रात्री कीर्तन केलं, वेळच मिळेना. सकाळपासून गडबड गडबड करून जेवढे मुद्दे काढता आले काढते. मग त्यांना म्हणलं माऊली तुम्ही पुढे राहा म्हणलं, मला सांगायला, मी मागं बसतो. तुम्हाला सांगितलं ना, प्रत्येक वेळेस माऊली माझ्या बाजूला असतात. इथंच जागा बघितली, कुठंच जागा नाही, माझ्या मनातली इच्छा पूर्ण केली आणि पुढे पण केली.
मनाचे कल्पिले पुरे मागे घ्यावे, तृप्तीच्या स्वभावे निभावे. नुसते मनानेच कल्पना करा, आपले कृपा ते पूर्ण करून टाकतात. त्यांनी कृपा केली, पुढे बसले, म्हणजे तुम्ही बोला, मी मागं बसून हलतो फक्त, सगळं आठवत राहिलं. जेवढं काही चूक भूल मला सांगता येईल तेवढं सांगितले मी. कीर्तन प्रवचन संपल्यानंतर कोणी माझ्या पाया पडू नका, कारण मी माऊलींचा भक्त आहे. माऊलींनी सांगितलंय पाया पडून घेऊ नको. पूज्यता डोळा न देखावी, स्वकीर्ती कानी न ऐकावी, मी आमकाशी विषेची लोका, ते सत्काराचे के मोठी, की आदरेशी देईल भेटी, मरणेशी साठी नमस्कारिता. माझा भक्त तोच होऊ शकतो ज्याला पूजा सत्कार आदर केलेला आवडत नाही आणि पाया पडलं तर मरणेशी साठी नमस्कारिता, त्याला मरण यातना झाल्या पाहिजे असं ज्ञानोबारायांनी सांगितलं. म्हणून कीर्तन चालू असतं का संपल्या नको, पाया पडू नका, कारण वारकरी संप्रदायाचा नियम एकमेका लोटांगणे जाते, पंढरीच्या लोका नाही अभिमान, पाया पडे जन एकमेका. एकमेकांच्या पाया पडण्याचा नियम आहे. तुम्ही जर एवढे माझ्या पाया पडले तर मी तुमच्या पाया पडायला पाहिजे, आणि मी जर तुमच्या पाया नाही पडले तर माऊलीला मी शब्द दिला की माऊली मी एक वेळेस जेवण घेणार नाही आणि तुमच्या एवढ्याच्या पाया पडणं मला शक्य होणार नाही, म्हणून पाया पडू नका, माऊलीला नमस्कार करा. आपलं प्रवचन आपण इथे थांबू. चूक भूल क्षमस्व. एक सूचना आहे, मी 4 ग्रंथ लिहिलेले आहेत. पहिला ग्रंथ आहे सकल संत ज्ञानाई. ज्ञानोबारायावर जेवढे संतांचे अभंग आहेत ते सगळे अभंग एकत्रित केले, त्याचं नाव आहे सकल संत ज्ञानाई. त्याची किंमत आहे 120 रुपये. दुसरा आहे संत मुक्ताईचे आनंदमय ज्ञानतेज. आनंद आपल्या जीवनात वाढण्याच्या अनुषंगाने त्याचं स्पष्टीकरण करण्याचा प्रयत्न केला, त्याची किंमत आहे 150 रुपये. तिसरा ग्रंथ आहे आनंद तरंग नावाचा ग्रंथ आहे. संसारातले जीवनातले अनेक उदाहरणं संतांच्या माध्यमातून त्यांचे काय वाक्य ते टाकून सोडवण्याचा प्रयत्न करून आनंद संसारात कसा निर्माण होईल तसा प्रयत्न त्याच्यात केला, त्याची किंमत 180 रुपये आहे. चौथा ग्रंथ आहे श्री ज्ञानेश्वरीतील आनंदसार, 525 पानाचा ग्रंथ आहे, 350 रुपये त्याची किंमत आहे. ज्ञानेश्वरी सहज कळत नाही म्हणून कळवण्याचा प्रयत्न त्याच्यातून केला. असे 800 रुपयाचे ग्रंथ आहेत. पण आज इथं माऊलीची सेवा करायला मिळाले, मला माऊलीबद्दल बोलायला मिळालं, म्हणून 800 रुपयाचे ग्रंथ 100 रुपयामध्ये प्रसाद स्वरूपात मी देणार आहे. आणि माझ्याबद्दल शंका ठेवू नका बरं का, माझ्याबद्दल शंका ठेवू नका की जो माणूस कीर्तनाचं मानधन घेत नाही, गाडीचं भाडं घेत नाही, तो पुस्तकातून कमवणार नाही. योग्य वाटलं तर बघा 100 रुपयाला, आणि त्याच्यात कमवते असं वाटलं तर घेऊ नका. तुमची पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
पंढरीनाथ भगवान की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, सर्व संतन की जय.
श्री तुकाराम महाराज की जय.
संयोजकाचे आपले सर्वांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद.
एकदा संतांचं जप. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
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 निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.